Thane महापालिका क्षेत्रातील अनधिकृत इमारतींविरोधात आता वीज कंपन्यांनीही कडक पावले उचलायला सुरुवात केली आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या स्पष्ट निर्देशानुसार आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीत अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करू नये, असा स्पष्ट आदेश महावितरण आणि टॉरेंट वीज कंपनी यांना देण्यात आला होता. या आदेशाची अंमलबजावणी करत टॉरेंट कंपनीने ठाण्यातील शीळ, मुंब्रा आणि कळवा परिसरात अनधिकृत इमारतींना नवीन वीज जोडणी येणे थांबवले आहे. तसेच ज्या इमारतींना पूर्वी वीज जोडणी दिली गेली, परंतु त्या बेकायदेशीर ठरवण्यात आल्या आहेत, अशा ठिकाणीही वीज सेवा खंडित केली जाणार आहे. वीज कंपन्यांना कोणत्याही बांधकामासाठी वीज जोडणी देण्याआधी संबंधित इमारत अधिकृत असल्याचं कागदोपत्री पुरावे तपासणे बंधनकारक आहे. केवळ प्रतिज्ञापत्र किंवा अर्जाच्या आधारावर वीज देणे अनधिकृत ठरणार आहे. शहरात मागील काही वर्षांपासून झपाट्याने उभारल्या जाणाऱ्या अनधिकृत इमारतींना लगाम घालण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरते आहे. महापालिका आणि वीज वितरण कंपन्यांमध्ये समन्वयाने ही मोहीम आता गती घेते आहे. THE POLICE NEWS BUREAU, Thane.